आणि म्हणाला, तुमचा मुलाचा जीव धोक्यात आहे, तुमचा मुलगा वाचू शकणार नाही, कारण त्याच्या अंगामध्ये श्याम अण्णाचं भूत आहे आणि तो श्याम अण्णा त्याला त्याच्याबरोबर घेऊनच जाणार. तेवढ्यात अरविंदच्या रूममधनं कन्नड बोलण्याचा आवाज येऊ लागला, रागात बोलण्याचा आवाज येऊ लागला. ते ऐकून त्याचे आई वडील शांतच झाले. आता अरविंदच्या रूममधला आवाज बंद झाला की त्याची अचानक बाईक स्टार्ट होण्याचा आवाज यायचा, बाईकचा हॉर्न वाजायचा. असं हे रात्रभर चाललं होतं. त्याचे वडील आणि आई घाबरून तिथंच बसून राहिले होते. आणि माझ्यासाठी दारू, अंडी आणि वजडी, बकऱ्याची कलेजी हे सगळं तिथंच ठेवायचं. मांत्रिक म्हणाला, वचन देतोस का? आजची जी घटना आहे ही घटना ऐकल्यावर तुम्ही कधीच सेकंड हँड बाईक विकत घेणारच नाही. ही घटना आपल्याला सांगून जाते की सेकंड हँड बाईक घेण्याचा परिणाम असाही होतो. ही घटना पुण्यात घडली होती. ही घटना अरविंद नावाच्या एका मुलाबरोबर घडली होती. अरविंद कॉलेजमध्ये होता. पुण्यापासून त्याचं कॉलेज भरपूर लांब होतं. त्याच्यामुळं त्याला कॉलेजला जायला दोन बस बदलायला लागायच्या. तो अभ्यासामध्ये भरपूर हुशार होता. त्याचे मित्रही त्याच्यासारखेच होते. अरविंद अतिशय प्रामाणिक, सरळ मुलगा होता, निर्व्यसनी मुलगा होता. त्याचे मित्रही तसेच होते. अरविंद रोज थकून कॉलेजवरून यायचा. एक दिवशी असाच तो कॉलेजवरून आला आणि खूप चिडचिड करू लागला आणि न काय जेवताच झोपून गेला. ते बघून त्याच्या वडिलांनी त्याच्या आईला विचारलं की हा रोजच असा चिडचिड करतो का? त्याची आई म्हणाली, अहो काय सांगू तुम्हाला, बिचाऱ्याला कॉलेजला जायला दोन दोन बस बदलायला लागतात आणि त्याच्यामध्ये अभ्यासाचं टेन्शन, थकून जातो बिचारा. कधी कधी तर जेवतही नाही, जिथे बसलाय तिथेच झोपून जातो. समजून घ्या जरा. त्याच्या वडिलांना ते ऐकून खूप वाईट वाटले. त्याच्या वडिलांनी अरविंदला बोलून घेतले आणि अरविंदला म्हणाले, हे बघ बेटा, मला माहिती आहे की कॉलेज पुण्यापासून खूप लांब आहे आणि तुला दोन दोन बस बदलावे लागतात. हे बघ, एक काम करूया, मी तुला एक उद्याच गाडी घेऊन देतो, तू कॉलेजला गाडीवर जात जा. अरविंदला घरच्या परिस्थितीची भरपूर जाणीव होती. तो त्याच्या वडिलांना म्हणाला, बाबा राहू द्या, आपल्या घरची कंडिशन अशी आहे आणि त्यात तुम्ही गाडीचं बोलताय, कशाला? त्याचे वडील एक छोट्याशा कंपनीमध्ये कामाला होते. अरविंदला आपल्या घरची जाणीव खूप होती, त्याच्यामुळं त्यांनी वडिलांना गाडी घेण्यास नकार दिला. त्याचे वडील त्याला म्हणाले, हे बघ बाळा, मी तुला नवीन तर गाडी घेऊन देत नाही, सध्या आपली तेवढी परिस्थिती नाही आहे, मी तुला जुनीच गाडी घेऊन देतो, पण मला हे रोजचं तुझं दमून थकून येणं खरंच खूप वाईट वाटतंय तुझं. मी तुझं काही ऐकणार नाही, मी तुला उद्याच गाडी घेऊन देतो, तू उद्या माझ्याबरोबर चल. आता अरविंद तयार झाला. दुसऱ्या दिवशी त्याच्या वडिलांनी पुण्यात जिथं सेकंड हँड गाड्यांचं मार्केट आहे तिथं नेलं. अरविंदचे वडील अरविंदला म्हणाले, बघ ह्याच्यातली कुठली गाडी पसंत आहे. अरविंदनी भरपूर गाड्या पाहिल्या आणि त्याचं लक्ष एका गाडीवर गेलं. ती पॅशन गाडी होती. ती सगळ्या गाड्यांपासून वेगळीच लावली होती. अरविंद त्या गाडीपाशी गेला आणि अरविंदला तीच गाडी आवडली. त्यांनी आपल्या वडिलांना सांगितलं की बाबा, मला ही गाडी खूप आवडली आहे. त्याच्या वडिलांनी तो जो गाडीचा डीलर होता त्याला विचारलं, कितीला सोडायची ही गाडी? तो डीलर म्हणाला, साहेब, ही गाडी आपल्याला पंचवीस हजारापर्यंत द्यायची आहे. ते ऐकून त्याचे वडील म्हणाले, नाही नाही साहेब, आपलं एवढं बजेट नाही आहे. तो डीलर लगेच त्याच्या वडिलांना म्हणाला, तुम्हाला कितीला पाहिजेल आहे? त्याचे वडील असंच बोलून गेले, माझं बजेट काय दहा पंधरा हजारपर्यंत आहे, दहा हजारापर्यंत कुठली गाडी असेल तर दाखवा. तो डीलर लगेच तयार झाला. तो डीलर लगेच तयार झाला आणि अरविंदच्या वडिलांना म्हणाला, ठीक आहे, आता तुमच्या मुलाला हीच गाडी आवडली आहे तर मी तुमच्या मुलाचं मन नाही तोडणार, द्या दहा हजारांनी गाडी घेऊन जावा. त्याच्या वडिलांनी चटकन दहा हजार दिले आणि आणि ती बाईक घेतली. त्याच्या वडिलांनी त्या डीलरला म्हणाले, गाडीचे डॉक्युमेंट्स. डीलर म्हणाला, अहो साहेब, गाडी तर घेऊन जावा, डॉक्युमेंट कुठं पळतात ते, मी तुम्हाला पाठवून देतो ना नंतर. आता अरविंद आणि अरविंदचे वडील भरपूर खुश झाले, कारण त्यांना स्वस्तामध्ये गाडी भेटली होती. अरविंद आता गाडी घेऊन घरी आला, गाडीची पूजा वगैरे केली. आता तो रोज टाईम टू टाईम कॉलेजला जायचा आणि कॉलेजवरून टाईम टू टाईम यायचा. आता काही दिवस झाले. आता अरविंद खूप शांत राहायला लागला होता. तो कोणाशीच बोलायचा नाही. घरी आला की तो आपल्या रूममध्ये जाऊन बसायचा, अगदी शांत बसायचा. तो त्याच्या आईशीही बोलायचा नाही, वडिलांशीही बोलायचा नाही आणि तो त्याच्याच धुनकीमध्ये त्याच्याच विचारात असायचा. ते बघून त्याच्या आईने त्याच्या वडिलांना सांगितलं, अहो तुम्ही अरविंदला गाडी घेऊन दिली आहे, पण जेव्हापासून तो गाडी घेतली आहे तेव्हापासून तो वेगळाच वागायला लागला आहे. अगदी शांत शांत असतो, कोण काहीच बोलत नाही, अभ्यास करत नाही आणि त्याला विचारलं तर अंगावर येतो. आणि तुम्हाला एक सांगू, त्या दिवशी मला त्याच्या पॅन्टीमध्ये बिड्या घावल्या. ते ऐकून त्याचे वडील त्याच्या आईला म्हणाले, काय वेडी बिडी झालीस का?
अगं त्याच्या पॅन्टीमध्ये कशा काय बिड्या भेटतील, आपला मुलगा काय तसला आहे का? आणि आजकाल बिड्या कोण पितं, तू काही बोलतीस. त्याची आई म्हणाली, तुम्हाला नाही माहिती, तो अभ्यासही करत नाही आणि रात्री रोज उशिरा येतो, बारा बारा वाजता येतो. आपण विचारलं की नुसता रागाने बघतो. तुम्ही काहीतरी त्याला बोला आज. त्याचे वडील म्हणाले, ठीक आहे, त्याला येऊ दे, मी आज विचारतो त्याला. आता रात्रीचे बारा सव्वा बाराची वेळ झाली होती. त्याची आई आणि वडील अरविंदचे घरात वाट बघत होते. आता बेल वाजली. त्याच्या आईने दरवाजा उघडला. बघते तर काय, अरविंद पूर्ण दारूच्या नशेमध्ये आणि तो आत आला. ते बघून त्याचे वडील भरपूर संतापले आणि अरविंदच्या थोबाडात मारली आणि म्हणाले, अरे रात्रंदिवस मी कष्ट करतोय आणि तू हे काम करतोयस, तुला लाज नाही, तुला अक्कल नाही का? अरे कुठनं शिकला हे घाणेरडं, आणि तुझी इथं यायची हिंमत तरी कशी झाली अशा अवस्थेत? चालता हो माझ्या घरातनं. अरविंदनी वळून बघितलं आणि त्याच्या वडिलांच्या थोबाडीत मारली आणि काहीतरी कन्नडमध्ये बडबड करून त्याच्या रूममध्ये गेला. आता त्याची आई आणि वडील त्यांना हादराच बसला होता, ते तिथंच बसून होते. आता अरविंदच्या रूममधून काहीतरी कन्नडमध्ये बोलण्याचा आवाज येऊ लागला. त्याचे वडील उठून गपचूप त्याच्या रूमच्या इथं गेले आणि त्यांनी त्याच्या रूममध्ये पाहिलं. बघतात तर काय, अरविंद गावठी दारू पित होता. जी दारू प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये भेटते त्याला हातभट्टी बोलतात. त्याच्या एका हातामध्ये बिडी होती. ते बघून अरविंदचे वडील शॉकच झाले आणि ते पुन्हा त्याच्या आईच्या इथं आले आणि त्याच्या आईला म्हणाले, आपलं मुलगं वाया गेलं. आता तेवढ्यात अरविंदच्या रूममधनं कन्नड बोलण्याचा आवाज येऊ लागला, रागात बोलण्याचा आवाज येऊ लागला. ते ऐकून त्याचे आई वडील शांतच झाले. आता अरविंदच्या रूममधला आवाज बंद झाला की त्याची अचानक बाईक स्टार्ट होण्याचा आवाज यायचा, बाईकचा हॉर्न वाजायचा. असं हे रात्रभर चाललं होतं. त्याचे वडील आणि आई घाबरून तिथंच बसून राहिले होते. आता सकाळची वेळ झाली. अरविंद आपल्या रूममधून बाहेर आला आणि सरळ दरवाजा उघडून जायला लागला. त्याच्या वडिलांनी आणि त्याच्या आईने त्याला अडवायचा प्रयत्न केला तर तो कन्नडमध्ये काहीतरी बोलून दोघांना धक्का मारून बाईक घेऊन निघून गेला. त्याचे वडील त्याच्या आईला म्हणाले की लगेच तुझ्या भावाला फोन कर, मला काहीतरी विचित्र वाटतंय. अरविंदचा मामा हा पोलीसमध्ये होता. त्याच्या आईने अरविंदच्या मामाला फोन लावला आणि घडलेला सगळा रात्रीचा प्रकार सांगितला. अरविंदचा मामा म्हणाला, मी लगेच घरी येतो. अरविंदचा मामा आला. अरविंदच्या मामाला त्याच्या वडिलांनी आणि त्याच्या आईने रात्री जो प्रकार घडला होता तो सविस्तर सांगितला. अरविंदच्या मामाच्या लक्षात आलं की हे काहीतरी वेगळंच आहे. अरविंदचे वडील म्हणाले, की तुम्हाला एक खरं सांगू का, अरविंद रात्री जे कन्नडमध्ये बोलत होता ते ऐकून असं वाटतच नव्हतं की अरविंद तो आपला अरविंदच आहे, असं वाटत होतं की दुसराच कोणतरी आहे. ते ऐकून त्याचा मामा त्याचा मामा शॉकच झाला. अरविंदचा मामा त्याच्या आईला आणि त्याच्या अरविंदच्या वडिलांना म्हणाला, तुम्ही एक काम करा, पटकन तयार व्हा आणि माझ्याबरोबर चला. तेवढ्यात बेल वाजली. अरविंदची आई गेली आणि दरवाजा उघडला. बघते तर काय, एक लुंगी घातलेला, पांढरा शर्ट घातलेला मुलगा दारात उभा आहे. अरविंदच्या आईने विचारलं त्याला, कोण पाहिजे तुम्हाला? त्या मुलांनी अरविंदच्या गाडीचा नंबर दाखवला आणि त्याच्या आईला विचारलं, ही जी गाडी ज्याची आहे तो मुलगा इथंच राहतो का? वडील आले आणि वडिलांनाही त्यांनी तो नंबर दाखवला आणि बोलला की हा मुलगा ह्या इथंच राहतो का? अरविंदचे वडील म्हणाले, हो, पण तू कोण? अहो, हा मुलगा माझ्याकडं रोज येतोय आणि मला बोलतोय की मी तुझा मित्र श्यामअण्णा आहे आणि मला रोज बळजबरीने बळजबरीने दारू प्यायला नेतो. ते ऐकून अरविंदचे वडील, त्याची आई गप्पच झाले. अरविंदचा मामा तिथं आला आणि त्या मुलाला म्हणला, काय बोलतोय, आत येऊन बोल. तो मुलगा आत आला. अरविंदच्या मामाने विचारलं की बाबा, तुझा आणि आमच्या पोराचा काय संबंध, तू त्याला कसा ओळखतो? तो मुलगा म्हणाला, अहो मीही तोच विचार करतोय, माझा आणि त्याचा काही संबंध नाही. तुमचा मुलगा कुठं आणि मी कोण बिगारी काम करणारा? अहो तो कसा काय माझ्याकडे येतो आणि मला बोलतो की मी तुझा मित्र श्यामअण्णा आहे आणि मला रोज बळजबरीने दारू प्यायला नेतो आणि तो माझ्या वडिलांना कसा ओळखतो, माझ्या आईला कसा ओळखतो हे मला माहीत नाही. ते ऐकून त्याचा मामा त्याला म्हणाला, श्यामअण्णा मग तो कुठे आत्ता? तो मुलगा म्हणाला, श्यामअण्णा मरून बरोबर दीड वर्ष झालेत. आता हे ऐकून त्याच्या मामा अरविंदच्या मामाला, त्याच्या वडिलांना आणि त्याच्या आईला शॉकच बसला. अरविंदचा मामा त्या मुलाला म्हणाला, एक काम कर, तू बस, बसून मला जरा नीट सांग, हे काय कन्फ्युजन आहे. तो मुलगा म्हणाला की हो का, मी तुम्हाला जे आहे ते खरं खरं सांगतो. मी पण घाबरलो होतो, कारण त्या तुमच्या मुलाकडं अरविंदची गाडी होती, मलाही कळत नव्हतं काय. हे बघा, मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगतो. आम्ही कर्नाटकमध्ये राहायला होतो. आमच्या शेजारी श्यामअण्णा राहायचा. श्यामअण्णाला लहानपणापासून कोणी नव्हतं.
तो अनाथ होता. माझ्याच घरचे त्याचा सांभाळ करायचे, त्याला जेवण देणं. आमचं कामासाठी पुण्यात यायचं ठरलं. माझे वडील बिगारी काम करतात. आम्ही सगळेच, आमचे अख्खं कुटुंबच पुण्यात यायला निघालं. तर माझ्या वडिलांना त्याचंही खूप वाईट वाटलं, हा अनाथ आहे, आपल्या बाजूला राहतो. त्यामुळं श्याम अण्णालाही आमच्याबरोबर पुण्यात आणलं. श्याम अण्णा, मी, माझे वडील एका साईटवर बिगारी काम करायचो. पण श्याम अण्णाला खूप खूप म्हणजे खूप लहान वयापासून त्याला बाईकची खूप हौस होती. तो काम फक्त बाईक घेण्यासाठीच करत होता. आम्ही काही महिने काम केलं, त्यांनी पैसे साठवले आणि त्यांनी एक बाईक घेतली. तीच ती बाईक जी बाईक तुमच्या मुलाकडे आत्ता, ती बाईक घेतली. तो त्या बाईकला एवढी जपायचा की दिवसातनं चार वेळा त्या गाडीला पुसायचा, दोन वेळा धुवायचा. त्याचं खूप त्या गाडीवर प्रेम होतं आणि तो नेहमी बोलायचा, माझ्या कष्टाची कमाई आहे माझी बाईक, मी कमवून घेतली आहे. आणि तो जेव्हा पण काम सुटेल आमचं की घरी आल्यावर फ्रेश व्हायचा आणि चांगले कपडे घालून ती बाईक घेऊन बाहेर जायचा आणि बाहेर जाऊन दारू प्यायचा. त्याला दारू प्यायचा खूप नाद होता. श्यामान्नाचं वय माझं वय सेमच होतं. तो नेहमी मलाही गाडीवर बसून दारू प्यायला न्यायचा. त्यांनी जेवढं त्याच्या आयुष्यात कमवलं होतं त्या सगळ्या पैशांनी ती बाईक विकत घेतली होती. तो बाईकला आपल्या जीवापाड जपायचा. एक दिवस असाच पाऊस पडत होता, रात्रीची वेळ होती. श्यामांना माझ्याकडं आला आणि मला म्हणाला, चल जाऊन थोडी थोडी घेऊया, आपल्या गाडीवर जाऊ. पण पाऊस पडत होता त्यामुळं मी त्याला नकार दिला. श्यामांना एकटाच गेला, दारू पिला आणि तिथून निघाला. जोरात पाऊस येत होता त्याच्यामुळं तो एका झाडाखाली थांबला. तो गाडीवरच बसला होता, पण अचानक झाडाची फांदी तुटली आणि श्याम अण्णाच्या डोक्यात पडली. श्याम अण्णा तिथंच मेला होता. त्याचा जीव त्या गाडीवरच गेला. पोलिसांनी बेवारस बॉडी म्हणून त्याला तिथनं नेला. ती गाडी भरपूर दिवस तिथंच होती. आम्हीही कोणी त्याच्या गाडीला हात लावायचा प्रयत्न नाही केला. पण मला आता हे कळत नाही आहे की ही गाडी तुमच्या मुलाकडं आली कशी आणि तुमचा मुलगा असं का बोलतोय मी श्याम अण्णा आहे आणि आमच्या जुन्या आठवणी त्याला कशा माहिती, हाच प्रश्न मला पडला आहे. अरविंदचा मामा अरविंदच्या वडिलांना म्हणाला, तुम्ही ही गाडी कुठनं घेतली होती? अरविंदचे वडील म्हणाले, ही गाडी पुण्यातनं सेकंड हँड बाईकच्या डीलरकडनं घेतली होती. अरविंदचा मामा म्हणाला, त्यांनी त्याचे पेपर्स दिले का गाडीचे? अरविंदचे वडील म्हणाले, अहो गाडी घेऊन एक महिना झाला आहे, त्याला रोज फोन करतोय पेपर पाठवून द्या, पेपर पाठवून द्या, पण तो बोलतोय आज देतो उद्या देतो, नुसती टाळाटाळ करतोय. अरविंदचा मामा म्हणाला, आत्ता तुम्ही मला आहे ना तो एजंट दाखवा, आत्ताच्या आत्ता त्याकडे जायचं आपल्याला. आता अरविंदचा मामा, अरविंदचे वडील आणि तो आलेला मुलगा हे तिघंजण त्या डीलरच्या इथं गेले. अरविंदच्या मामाने पोलीस स्टाईलमध्ये त्या डीलरला विचारले, खरं खरं सांग, ह्या गाडीचे पेपर कुठे आहेत आणि ही बाईक तुझ्याकडे आली कुठून? आता तो डीलर खूप घाबरला होता. त्यांनी अरविंदच्या मामाला सांगितलं, साहेब मी खरं सांगतो, काही महिन्यापूर्वी भंगारवाली मुलं असतात, त्यांनी ही गाडी माझ्या इथं आणली होती. ती गाडी पूर्णपणे बंद होती. त्या दोन मुलांनी ही गाडी माझ्याकडे हातगाडीवर आणली होती आणि मला विकली होती. साहेब, ही गाडी मी भंगारमध्ये घेतली होती आणि मग नंतर मी हिला खर्च करून बनवली. पण तुम्हाला खरं सांगतो साहेब, ही गाडी जेव्हापासून माझ्या दुकानात लागली आहे तेव्हापासून मला दळिंद्रीच लागली आहे साहेब. माझ्या घरामध्ये नुसती किरकिर चालू आहे. माझ्या दुकानात एक कस्टमर येत नाही. मी ॲक्च्युली ह्या गाडीला खूप वैतागलो होतो. आणि त्याच वेळेस हे साहेब आणि त्यांचा मुलगा आला आणि त्यांच्या मुलालाही तीच गाडी आवडली. मी किंमत सांगितली पण ह्यांना परवडत नव्हतं. पण मी एक विचार केला की मी तर घेतली तीन हजाराला भंगारमध्ये आणि वरती काय थोडाफार खर्च केला आहे, काय फरक पडतो दहा हजाराला विकली तर. म्हणून मी ही गाडी त्यांना दिली. आणि साहेब, ह्या गाडीचे पेपर माझ्याकडे नाही आहे. आता अरविंदचा मामा त्याला चिडून म्हणाला, ठीक आहे, तुझ्यावर तर केस नक्कीच होणार, तू चोरीच्या गाड्या घेतो. अरविंदच्या वडिलांना म्हणाला, दाजी तुम्ही आता माझ्याबरोबर चला, आपण तिघेही एका माणसाकडे जाऊया. मला लक्षात आलंय नक्की अरविंदला काय झालंय. आता अरविंदचे वडील म्हणाले, अहो मग आपण दोघंच जाऊया ना, ह्या मुलाला घ्यायची काय गरज आहे. अरविंदचा मामा म्हणाला, हा मुलगाच तर मेन आहे, चला. ते तिघंजण एका मांत्रिकाकडे गेले. तो खूप पोचलेला मांत्रिक होता. अरविंदच्या मामाने त्या मांत्रिकाला सगळा घडलेला प्रकार सांगितला. अरविंदच्या वडिलांनी पण सगळा घडलेला प्रकार सांगितला आणि तो जो मुलगा होता त्यालाही बोलायला लावलं. श्यामांना कोण होता, काय होतं, सगळं सांगायला लावलं. आता तो मांत्रिक थोडा वेळ ध्यान लावून बसला आणि थोड्या वेळाने डोळे उघडले आणि म्हणाला, तुमचा मुलाचा जीव धोक्यात आहे, तुमचा मुलगा वाचू शकणार नाही, कारण त्याच्या अंगामध्ये श्यामअण्णाचं भूत आहे आणि तो श्यामअण्णा त्याला त्याच्याबरोबर घेऊनच जाणार. हे ऐकून त्याचे वडील आणि त्याचे मामा खूप घाबरले आणि त्यांना म्हणाले, पण असं कसं झालं? तो मांत्रिक म्हणाला, श्यामअण्णा जेव्हा मेला तो गाडीवरच बसला होता, त्याचा आत्मा पूर्ण त्या गाडीत होता, त्याचा त्या गाडीवर खूप प्रेम होतं. त्याला हे सहनच होणार नाही की आपली गाडी दुसरं कोण चालवतंय. हे ऐकून तो जो मुलगा आला होता तो म्हणाला, बाबाजी खरंय खरंय, कारण की तो ती गाडी मलाही कधी दिली नाही, माझा मित्र असूनसुद्धा. आमचे त्याच्यावर एवढे उपकार होते, आम्ही त्याला लहानपणापासून माझ्या कुटुंबाने सांभाळलं होतं, मला गाडीला हातही लावून द्यायचा नाही, हे खरं आहे. आता ह्याचा सगळा उलगडा झाला. अरविंदच्या अंगामध्ये श्यामअण्णाचाच आत्मा आहे.
आता अरविंदचा मामा आणि अरविंदचे वडील म्हणाले, ह्याच्यावर काय उपाय आहे, त्याला वाचवायचं कसं? आता त्या मांत्रिकाने सांगितलं, पहिलं तुमच्या मुलाला पहिलं तुमच्या मुलाला तो जिथं आहे तिथून माझ्यापाशी घेऊन या आणि त्याच्याकडे जी बाईक आहे ती तिथेच लावा जिथं श्याम अण्णाचा मृत्यू झाला होता. ते ऐकून अरविंदचा मामा त्या मुलाला म्हणाला, तुला माहिती आहे का तो कुठं मेला होता? तो मुलगा म्हणाला, हो हो मला माहिती आहे, ते ठिकाण मला माहिती आहे आणि गाडी कुठं लागली होती ते पण मी पाहिलं आहे. आता अरविंदचा मामा आणि अरविंदचे वडील आणि तो मुलगा अरविंदला शोधायला निघाले. एक ठिकाणी सुमसान एरियामध्ये अरविंद तीच गावठी दारू पीत बसला होता. अरविंदच्या मामाने ते पाहिलं आणि अरविंदच्या मामाने सोबत दोन त्याचे मित्रही आणले होते. त्या चौघा जणांनी त्याला पकडलं आणि अरविंदच्या वडिलांनी ती गाडी घेतली. जो श्यामान्नाचा मित्र होता त्याला घेऊन त्याच ठिकाणी गेले जिथं श्यामान्ना मेला होता आणि ती गाडी तिथंच लावली आणि ते सरळ पुन्हा त्या मांत्रिकाकडे गेले. आता जाऊन बघतायत तर काय, अरविंदला एका अशा रिंगणामध्ये बसवलं होतं. त्याचा मामा, त्याचे मित्र बाजूला थांबले होते आणि अरविंद कन्नडमध्ये बोलत होता. तो जे कन्नडमध्ये बोलत होता त्याचा मित्र ते मराठीमध्ये अरविंदच्या वडिलांना आणि त्याच्या मामाला सांगत होता. त्या मांत्रिकाने श्यामान्नाच्या आत्म्याला प्रश्न केला की तुला काय पाहिजे तेव्हा तू ह्याला सोडणार आहे. त्यांनी कन्नडमध्ये काहीतरी बोलला. आता त्याच्या मित्रांनी तेच मराठीमध्ये सांगितलं की तो म्हणतोय ही गाडी जिथं होती तिथंच ठेवायची, ह्या गाडीला पुन्हा कुणी हात लावायचा नाही आणि माझ्यासाठी दारू, अंडी आणि वजडी, बकऱ्याची कलेजी हे सगळं तिथंच ठेवायचं. मांत्रिक म्हणाला, वचन देतोस का? तो पुन्हा कन्नडमध्ये म्हणाला. श्यामान्नाचा मित्र त्याच्या वडिलांना म्हणाला की तो वचन देतोय. मांत्रिक म्हणाला, माझा तुझ्यावर विश्वास नाही आहे, तू कुणाचं वचन देतोयस? तो पुन्हा काहीतरी कन्नडमध्ये म्हणाला. ते ऐकून त्याच्या मित्रांनी यांना सांगितलं की तो एका मुलीवर भरपूर प्रेम करायचा लहानपणापासून. ती मुलगी आमच्या समाजाची होती, तिचं नाव लक्ष्मी होतं. तो तिची शपथ घेतोय, तो आता परत नाही येणार. तो हेही बोलतोय माझ्या मित्राला सगळं माहिती आहे. ते ऐकून मांत्रिक पुन्हा म्हणाला, नक्की ना? माझा मित्र म्हणाला, हा बाबा, तो नक्की सोडतोय. आता थोड्या वेळाने मांत्रिकांनी उतारा बनवला आणि अरविंदच्या अंगावरून उतारून त्याच्या वडिलांनी त्याच जागी श्यामांना मेला होता तिथं तो उतारा ठेवला. तो दिवस गेला. दुसऱ्या दिवशी अरविंद पूर्णपणे फ्रेश झाला होता. त्याला काय झालं होतं त्यालाच आठवत नव्हतं. मित्रांनो, ही जी घटना घडली होती ही पुण्यात घडली होती आणि ही घटना आम्हाला अरविंदच्या मामाबरोबर जे काय त्याचे दोन मित्र आले होते त्याच्यातल्या एकाने आम्हाला लिहून पाठवले आहे. त्यांचं नाव विकास गायकवाड आहे. मित्रांनो, अशाच सत्य घटना, सत्य अनुभव तुमच्याबरोबरही घडले असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच पाठवू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही तुमच्याबरोबर घडलेल्या घटना पाठवू शकता. आम्ही नक्कीच पब्लिश करू. अशा सत्य घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.